दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा असे म्हणत आपण दसरा हा सण साजरा करतो. परंतु यंदा दसऱ्यानिमित्त राज्यात विविध सांस्कृतिक आणि राजकीय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यात आज एक दोन नव्हे तर तब्बल पाच दसरा मेळावे होत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात दसरा म्हटलं की राजकीय मेळाव्यांचा दिवस म्हणावा लागेल. हे राजकीय मेळावे नेमके कोणाचे आहेत, कुठे आहेत, त्याबद्दलच अधिक जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. विजयादशमीच्या निमित्ताने महाराष्ट्रात यंदा राजकीय आणि सामाजिक पातळीवर पाच महत्त्वाचे मेळावे व संमेलन रंगणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवसेनेचे दोन्ही गट, मंत्री पंकजा मुंडे, मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील तसेच नागपूरमधील धम्मचक्र संमेलन असे विविध व्यासपीठांवरून होणाऱ्या भाषणांमध्ये राज्याचे आज लक्ष असणार आहे. तर दुसरीकडे या संघटना पक्षाच्या समर्थकांना विचारांचे सोने लुटण्याची संधी मिळणार आहे. आज सकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मेळावा पार पडला, तर दुपारी सावरगाव घाट येथे पंकजा मुंडे आणि नारायणगडावरून मनोज जरांगे पाटील यांनी संबोधित केले. त्यानंतर संध्याकाळी मुंबईत शिवसेनेच्या दोन्ही गटांचे मेळावे होणार आहेत. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा आणि विजयादशमी समारंभाला सुरुवात झाली. यावर्षी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आर एस एसच्या विजयादशमी समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या समारंभात आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांनी संघटनेचे संस्थापक के बी हेडगेवार यांना श्रद्धांजली वाहिली. सकाळी आर एस एस प्रमुख मोहन भागवत आणि माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी शस्त्रपूजन केले. तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्यासपीठावर उपस्थित दिसले. विजयादशमी कार्यक्रमात मोहन भागवत यांनी भाषण केले. अलीकडेच पहलगाममध्ये एक दुःखद घटना घडली, जिथे धार्मिक श्रद्धेवरून लोकांची हत्या करण्यात आली. आमच्या सरकारने आणि लष्कराने त्या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिले. यातून आमच्या लष्कराचे शौर्य, आमच्या नेतृत्वाचा दृढ निश्चय आणि आमच्या राष्ट्राची एकता दिसून आली. या घटनेनंतर आपल्याला कळले की आमचे खरे मित्र कोण आहेत, असे मोहन भागवत म्हणाले. तसेच मराठा आरक्षणाचा लढा उभा करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत आज नारायणगडावर दसरा मेळावा पार पडला. तर भगवानगडावर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी सुरू केलेला दसरा मेळाव्याची परंपरा आता पंकजा मुंडे पुढे नेत आहेत. त्यांच्या नेतृत्वात आज बीडच्या सावरगाव घाट येथे दहावा दसरा मेळावा पार पडला. गेल्या वर्षी झालेल्या दसरा मेळाव्याला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकाच मंचावर आले होते. आता यंदा देखील ते एकत्र येणार आहेत. याशिवाय ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे देखील या मेळाव्याला उपस्थित राहिले. तर दुसरीकडे आज सायंकाळी राजधानी मुंबईत देखील दोन दसरा मेळावे होणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मेळावा हा शिवाजी पार्कवर होणार आहे, तर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील दसरा मेळावा नेस्को सेंटरमध्ये होणार आहे. आगामी मुंबई महानगरपालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी हे मेळावे होत असल्याने या मेळाव्यांना अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. या मेळाव्यात शिंदे आणि ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. तर आजच्या मेळाव्यात ठाकरे बंधूंची युती होईल की नाही याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. शिवसेना दसरा मेळाव्याची मागील अठ्ठावन्न वर्षांची परंपरा आहे. दोन हजार सहा साली दसऱ्याच्या दिवशी झालेल्या मुसळधार पावसामुळे शिवाजी पार्क मैदानात मोठ्या प्रमाणावर चिखल झाला होता. त्यामुळे हा मेळावा त्या एकाच वर्षी रद्द करण्यात आला होता आणि दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या दोन वर्षात राज्यासह देशावर कोरोनाचे संकट आल्याने दसरा मेळावा बंदिस्त सभागृहात स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक या ठिकाणी घेण्यात आला होता. तर दोन हजार बावीस साली शिवसेनेतून शिंदे गट फुटल्यानंतर मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांचा स्वतंत्र दसरा मेळावा आयोजित होऊ लागला. त्यामुळे यंदा दसरा मेळाव्याची रेलचेल पाहायला मिळणार आहे. दरम्यान तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना टाइम महाराष्ट्र कडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.